त्यावेळेस तुम्हाला सगळ्यांना आपल्या आपल्या मतदारसंघांमध्ये ज ज क्षेत्र असेल आघाडी होणार आमचा प्रयत्न पूर्णपणे आघाडी रीतीने करण्याचा आहे ही आपल्या बाजून आहेच आहे आघाडी म्हणून आपण एकत्र ज्यावेळेस जाणार आहोत त्यावेळेस सगळ्याच मतदारसंघांना तुम्हाला तुमचे उमेदवार मिळतील असं काही समजणं कारण नाही वेगळे पण येतील पण आपला कार्यकर्ता त्यावेळेस त्याकरता उद्देश आपला एक आहे की काही झालं की भारतीय जनता पक्षाला पाय उतार करणं हा आपला उद्देश आहे मोदींना पाय उतार करणं हा उद्देश हे लक्षात ठेवलं पाहिजे बाकी बाकी चर्चा कर बाकी करायची नाही त्यांना पाय उतार करायचंय मग कोण उमेदवार काय यापेक्षाही आमचं ध्येयच एक आहे की भारतीय जनता पक्ष या देशाच्या सत्तेवर राहिला नाही पाहिजे ते देशाच्या हिताचं नाही त्यांचं तत्वज्ञान कार्यपद्धती आम्हाला मान्य नाही आणि म्हणून हा ह्या उद्देशाने लढण्याची तयारी ही सगळ्यात महत्वाची एक गोष्ट आहे जो उमेदवार असेल आपल्याला तो उमेदवार कुरी असून कारण टार्गेट आपलं एक ठरलेलं आहे टार्गेट एकच आणि म्हणून मी तुम्हाला एक सांगतो कधी कधी उदासी तर तुम्हाला वाटत असेल हे गेले ते गेले कधी कधी होती चर्चा तेव्हा काँग्रेसनं वाईट दिवस खूप पाहिले खूप वाईट दिवस पाहिले अरे ज उड्या मारणारे ते खूप आहेत ना ते काही काही आता एक असं झालंय का व्यावसायिक राजकारणी झालेत धंदेवाईक राजकारणी झाले सत्ता येईल त्याच्याकडे उडी मारून जायचं पुन्हा <laughs> सत्ता मिळवायची आणि सत्ता मिळाल्यानंतर परत सत्ता मिळवायची मंत्रिपद घ्यायचं पहा आम्ही काँग्रेसमधून आलो एवढा त्याग केला आम्ही आता आम्ही आल्यावर आम्हाला मंत्रिपद नाही असं जरा रडायचं तिथं सत्ता घ्यायची तिथं पुन्हा कमवायचं पुन्हा काँग्रेसचं आलं का पुन्हा काँग्रेस उडी मारायची एक उदाहरण एक एक उदाहरण एक एक उदाहरण सांगतो मी एकोणीसशे ऐंशीला एक एक फॅमिली कुटुंब एक ऐंशीला अठ्याहत्तर ऐंशी आपल्या बरोबर नव्हतं ऐंशीला ते त्याला कळत बरं का चांगला हवा कशी ऐंशीला आपल्याकडे आलं ब्याण्णवला पुन्हा बाहेर गेलं पंच्याण्णवला पुन्हा आपल्याकडे आलं शहाण्णवला ला पुन्हा बाहेर गेलं मंत्रीपद घेतले दो, परत दोन हजार चार ला दोन हजार चार ला आपल्याकडे आलं दोन हजार चार ला आपल्याकडे आले पुन्हा मंत्रीपद घेतले विरोधी पक्षनेते पद घेतलं वेळ आली एकोणीसला पुन्हा उडी मारली तिकडे गेले पण आता आता मला असं वाटतं एवढ्या उड्या मारल्यानंतर हे दिल्लीला सांगा तुम्ही तुमचं गाणं येणं फार हे दिल्लीला सांगा हे नाहीतर करत मी चिरिथालाजीला काल सांगितलं त्यावेळेस का अशोकराव चव्हाण तिकडे गेले ऐका ऐका हा अशोकराव चव्हाण ज्यावेळेस तिकडे गेले त्यावेळेस त्यावेळेस ऐकाय बोलतो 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 <laughs> क्या वैसे नी चिनीथला जी ने ऐसा मतला ये अशकरा चौहान तो गए लेकिन वापस आएंगे कांग्रेस में तो वो बहुत खुश हो गया अच्छा आएंगे <laughs> तो मैंने बोल दिया अभी नहीं अभी नहीं आपके सत्ता आने पर ये <laughs> हिस्ट्री है हिस्ट्री इतिहास है और कांग्रेस में दिल्ली बहुत खुश हो जाती है उस टाइम पर देखो वो आ गए, गए। स्वागत दो नजर चार वे विकल ने संगित एक एक दिल्ली के नेता के तरफ गया मैं उनको बोल दिया कि देखो वो बहुत तकलीफ देते हैं वो आपके साथ में आइडियोलॉजी के साथ में तो देखो लेना ठीक नहीं है किसलिए आप ले रहे हो हम करेंगे काम चुनके लाएंगे हमारा ऑफ पार्लियामेंट एमपी को उन्होंने बोल दिया नहीं आपको लेना चाहिए देश को आवश्यकता आज एक एक खासदार की एक एक एमपी की जरूरत है पार्टी की परिस्थिति ठीक नहीं है तो उनको लेना चाहिए प्रचार में काम के अध्यक्ष अध्यक्ष बोलने लगे कि मेरा अध्यक्ष होना चाहिए का भी बड़े लीडर है तो मैंने फिर दिल्ली गया मैं और बोला कि देखो वो अध्यक्ष मांग रहे अभी मैं कांग्रेस के साथ हमेशा बोलूंगा वो अध्यक्ष होना चाहिए वो तो आपके लोग तो वो दूसरे को करने लगे वो नेता फिर बोले नहीं आपको संबल के लेना चाहिए राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका